या आपण 2024 आणि 25 या महसुली वर्षामध्ये केलेल्या कामाचा, त्याचबरोबर 1 ऑगस्ट महसूल दिन हा आपण माननीय राज्य शासनाच्या निर्देशानुसार 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट हा महसूल सप्ताह हा आपण कराड उपविभागामध्ये साजरा करणार आहोत. या महसूल सप्ताहामध्ये 1 ऑगस्ट रोजी आपण महसूल दिन साजरा करत आहे. त्याचबरोबर महसूल सप्ताहाचा शुभारंभ या दिवशी आपण करत आहे. उद्या दुपारी 3 वाजता आपल्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या मुख्य हॉलमध्ये, तिसऱ्या मजल्यावरती बैठक हॉलमध्ये जे सेवानिवृत्त झालेले महसूल अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचाही आपण सन्मान करतोय. त्याचबरोबर या वर्षात जे सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांचाही सन्मान करतोय. आणि एक वर्षामध्ये ज्या ज्या महसूल कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे अशांचा आपण प्रशस्तीपत्रक देऊन गुणगौरव करत आहोत. यामध्ये कोतवाल, त्याचबरोबर ग्राम महसूल सहाय्यक, ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी, महसूल सहाय्यक, नायब तहसीलदार इथपर्यंत आपण प्रत्येकी एक एक याची उत्कृष्ट ज्यांनी काम केलेलं आहे त्याची आपण निवड केलेली आहे. आणि उद्या दुपारी 3 वाजता हा महसूल कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी यांचा आपण गुणगौरव करून त्यांना प्रमाणपत्राचं वाटप करत आहोत. 2 ऑगस्ट रोजी आपण शासकीय जमिनीवरील अतिक्रमण 1/1/2011 पूर्वीची जी अतिक्रमण आहे ती शासकीय अतिक्रमणाची नियमानुकूल करण्यास जी पात्र कुटुंब आहेत अशा कुटुंबाचा आपण सर्वे करून त्यांना आपण तिथं त्यांच्या कुटुंबांना त्यांच्या भूखंडाचा प्रॉपर्टी कार्ड अथवा सातबारा वाटपाचा कार्यक्रम आपण करतोय. ओंड गावात जे अतिक्रमित जागा होती ओंड गावामध्ये, त्या ओंड गावातील दांगट समाजाला आपण त्यांच्या हक्काचं घर आणि त्या दिवशी त्यांना प्रॉपर्टी कार्ड 2 ऑगस्ट रोजी आपण वाटप करत आहे. दुपारी 2 वाजता घोणशीचाही एक विषय गेली अनेक वर्ष प्रलंबित होता, त्या घोणशी गावठाणाचाही विषय आपण 2 तारखेला दुपारी संयुक्त स्थळ पाहणी करून तिथं तो विषय मार्गी लावणार आहे.
3 ऑगस्ट रोजी आपण जे पाणंद रस्ते आहेत, आपण 2024-2025 या आर्थिक वर्षामध्ये जवळपास 66 पाणंद रस्ते आपण मुक्त केले, अतिक्रमण मुक्त आणि पाणंद रस्त्याचं बळकटीकरण. त्याच्यामध्ये त्या 66 रस्त्यापैकी आपण प्रत्येक मंडळनिहाय एक रस्ता की त्या रस्त्याच्या दुतर्फा आपण झाडं लागवडीचा कार्यक्रम हा आपण 3 ऑगस्ट रोजी कराड तालुक्यातल्या 14च्या 14 महसूल मंडळामध्ये आपण आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर 4 ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराज सन्मान अभियान योजना आहे. माननीय मंत्री महोदय महसूल, त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या या संकल्पनेतून 4 ऑगस्ट रोजी आपण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार साहेब यांचा कोपर्डी हवेली येथं एक जनता दरबार आहे. त्या जनता दरबार त्याचबरोबर उर्वरित 13 महसूल मंडळामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना याचं शिबिर आपण आयोजित करतोय. या शिबिरामध्ये बेसिकली आपण यापूर्वी दाखले वाटप केलेले आहेत. ते दाखले वाटप 10वी आणि 12वीच्या मुलांसाठीच आपण टार्गेट करून फोकस केलेलं होतं. आता यावेळेस आपण 9वी आणि 11वीच्या मुलांना, 8वी आणि 7वी आणि 8वीच्या मुलांना आपण हे टार्गेट करतोय. आणि त्यांचे जेवढे आहेत दाखले, उत्पन्नाचे दाखले, डोमासाईल, हे आपण शाळेमध्ये त्या 14-13 महसूल मंडळामध्ये आपण कार्यक्रम करतोय. त्याचबरोबर त्याच महसूल मंडळामध्ये रेशन कार्डच्या बाबतीतही आपण नवीन रेशन कार्ड वाटपाचा कार्यक्रम ठेवतोय. आणि या 13 महसूल मंडळ अधिक 14 व कोपर्डी हवेली इथं आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली जनता दरबार आपण तिथं करतोय. 5 ऑगस्ट रोजी शासनाने विशेष सहाय्य योजनेतील जे DBT direct benefit transfer अशा ज्या लाभार्थ्यांची अनुदान हे त्यांना मिळालेलं नाही अशी आपण एक यादी केलेली आहे तालुक्यातली. जसं आता PM किसान योजना आहे, PM किसान योजनेत कराड तालुक्यामध्ये जवळपास 710 लाभार्थी आहेत की त्यांचं कोणाचं आधार कार्ड अपडेट नाही आहे, कोणाचा मोबाईल नंबर नाही आहे, कोणाचं बँक अकाउंट त्याच्यात चुकीचा नंबर आहे, अशी आपण यादी केली, गावनिहाय यादी केली, महसूल मंडळ निहाय केली. 5 ऑगस्ट रोजी आपण एक मोहीम स्वरूपात एक संजय गांधी योजनेचे लाभार्थी यांचंही आपण DBT त्यांचे जे आता आपण मंजूर केलेले अधिक काही लाभार्थींचं जे बंद झालेलं अकाउंट आहे त्यांची माहिती आपण मोहीम स्वरूपात 5 ऑगस्टला हे आपण घेतोय.
आणि 6 ऑगस्ट रोजी आपण शासकीय जमिनीवरील अतिक्रमण निष्कासित करणे आणि अतिक्रमण मुक्त करून या धोरणाचा अवलंब आपण या कराड तालुक्यामध्ये आपण करतोय. 6 ऑगस्टला 14च्या 14 महसूल मंडळामध्ये आपण शासकीय जमिनी कोणत्या आहेत या गाव नोंद नंबर 1 ई ला त्याची नोंद आहे आणि त्या 1 ई नुसार कोणत्या कोणत्या जमिनीवर अतिक्रमण आहे त्याची आपण एक नोंद करून त्याच्याबद्दल कालबद्ध कार्यक्रम हा आपण करतोय. 7 ऑगस्ट रोजी यम सँड या धोरणाची अंमलबजावणी करणे आणि नवीन मानकाप्रमाणे कार्यप्रणालीमध्ये धोरण ठरवून पूर्णत्वास नेणे आणि महसूल सप्ताहाची सांगता ही आपण 7 ऑगस्टला करतोय. कराड तालुक्यामध्ये आपण जे 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये आणि आता हे महसुली वर्ष संपत आहे, आपल्याला जे टार्गेट दिलेलं होतं, वसुलीचा इष्टांक दिलेला होता, तो 100% इष्टांक हा कराड उपविभागानं पूर्ण केलेला आहे. हे एक आपल्याला आवर्जून इथं सांगावंसं वाटतंय.